नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आणखीन किती दिवस देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावातच राहणार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर आणखीन किती दिवस इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावातच राहणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर आणखीन किती दिवस देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावातच राहणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर आणखीन किती दिवस आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावातच राहणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावात का आहे आणि हा दबाव आणखीन किती दिवस राहू शकतो, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यंदाच्या वर्षी ब्राझील, पॅराग्वे, उरुग्वे, अर्जेंटिना या सर्व देशांमध्ये सोयाबीन एक तर सरासरी किंवा सरासरीपेक्षा जास्त उत्पादित झाले.
यामुळे जागतिक सोयाबीन उत्पादन वाढले, त्यामुळे आपोआपच सोयाबीन, सोयातेल, सोयापेंड उत्पादनातील वाढ ही सोयाबीनच्या भावावरती दबाव आणत आहे आणि मागणीपेक्षा पुरवठा अधिक असल्यामुळे आपल्याला सोयाबीनचा भाव हा दबावात दिसत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात दिसत राहणार याबद्दल शंका नाही. राहिला प्रश्न आपल्या देशातील बाजाराचा, तर देशात सोयाबीनचा भाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनचा भाव दबावात राहणार तर देशामध्ये सुद्धा भाव दबावात राहणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनची विक्री काही प्रमाणात कमी झाली तर शंभर रुपयाची तेजी सोयाबीनच्या भावात येऊन बाजारभाव चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या आसपास येऊ शकतो. पण जून महिन्यात पाऊस पडायला सुरू झाला तर खत बियाणाच्या खरेदीसाठी शेतकरी मित्र मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री करणार. त्यानंतर जून महिन्यात सुद्धा सोयाबीनचा भाव दबावात राहणार. म्हणजे इथून पुढे शंभर दोनशेची तेजी जर सोडली तर सोयाबीनचा भाव दबावातच राहणार अशी शक्यता दिसत आहे. मग सोयाबीनची विक्री करण्याचा विचार मनात असेल तर पंधरा तारखेनंतर तुम्हाला संधी मिळू शकते. आपण पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावात सुधारणा पाहून चार पाचशे चार हजार सहाशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा. उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन हे आपण त्यानंतर शंभर ते दोनशेच्या तेजी वरती आर्थिक गरजेनुसार विकलं तर आपला होईल शंभर टक्के फायदा, कारण भविष्यात काय सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.